क्लायमॅक्स म्हणजेच सारा अलंकार पाहू वेन इन अ सेंटेन्स आयडियाज थॉट्स इम्पॉर्टन्स क्वालिटीज एक्सेट्रा आर अरेंज्ड इन अन अँड असेंडिंग ऑर्डर इट इज कॉल्ड क्लायमॅक्स म्हणजेच जर दिलेल्या वाक्यात कल्पना विचार किंमत महत्त्व गुणवैशिष्ट्य इत्यादी गोष्टी चढत्या क्रमाने दिलेल्या असतील तर तिथे क्लायमॅ क्लायमॅक्स हा अलंकार असतो या प्रकारात काही शब्द चढत्या क्रमाने म्हणजेच असेंडिंग ऑर्डरने मांडून परमोच्च परिणाम साधला जातो एक्झाम्पल्स बर्ड्स ॲनिमल्स मेन अँड एंजल्स ऑल वर्शिप गॉड सेकंड शी इज माय फ्रेंड माय ॲडवायझर अँड माय इन्स्पिरेशन थर्ड आय स्माइल्ड आय लाफ्ड आय क्राईड आय रोवर्ड फोर्थ आय हॅव सीन अ रोज अ गार्डन अ व्हॅली अँड अ नेचर आन्सर हियर इन ऑल द अबोव्ह सेंटेन्सेस आयडियाज आर अरेंज्ड इन असेंडिंग ऑर्डर म्हणजेच वरील चारही वाक्यांमध्ये जे काही शब्द दिलेले आहेत त्यांनी त्यांची चढत्या क्रमाने मांडणी केलेली आहे म्हणून हा क्लायमॅक्स हा अलंकार होतो आणखीन काही एक्झाम्पल्स पाहू टीचर डॉट एव्हरी लेटर वर्ड सेंटेन्स पॅरेग्राफ लेसन अँड द बुक व्हेरी इफेक्टिवली आय थॉट अबाउट माय लाईफ एव्हरी सेकंड मिनिट हावर डे वीक मंथ अँड इयर आय अर्नड मनी अ सायकल अ कार अ हाऊस अँड अ फार्म आन्सर इन ऑल द अबो सेंटेन्सेस आयडियाज आर अरेंज्ड इन असेंडिंग ऑर्डर म्हणजेच वरील उदाहरण क्रमांक पाच सहा आणि सातमधील सर्व काही शब्द आहेत ते चढत्या क्रमाने मांडणी केलेली आहेत